अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, 17 सप्टेंबर मंगळवार. खरं तर मंगळवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे आणि आज या 17 सप्टेंबरला जो मंगळवार आलेला आहे याच मंगळवारच्या दिवशी भाद्रपद पौर्णिमा देखील आहे, ज्या पौर्णिमेला आपण पौष्टपदी पौर्णिमा असंही म्हणतो. पौर्णिमा तिथी देखील माता लक्ष्मीसाठी समर्पित मानली जाते. म्हणजे आज मंगळवारच्या दिवशी ही पौर्णिमा तिथी आल्याने आजचा दिवस हा लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरात अखंड लक्ष्मीची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी, घरामध्ये असणारी जी गरिबी आणि जे दारिद्र्य आहे हे दारिद्र्य नष्ट करण्यासाठी, गरिबी हटवण्यासाठी आजचा जो दिवस आहे हा अत्यंत महत्त्वाचा आणि विशेष आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या पौर्णिमा तिथीचा एक शेवटचा उपाय सांगणार आहे. बघाच, रात्री झोपताना आपल्याला हा एक मंत्र म्हणायचा आहे आणि सकाळी उठून या मंत्राचा तुम्हाला चमत्कार पाहायचा आहे. इच्छा पूर्ण होण्यासाठी असेल, कामातील अडथळे दूर करण्यासाठी असेल, घरावरती झालेलं जे कर्ज आहे हे कर्ज कुठेतरी कमी करण्यासाठी असेल, घरातील एखाद्या व्यक्तीला काही आजारपण झालेलं असेल तर ते आजारपण नष्ट करण्यासाठी असेल, तुमच्या घरामधील कानाकोपऱ्यात साठलेली जी अवलक्ष्मी आहे ही अवलक्ष्मी घराच्या बाहेर काढण्यासाठी असेल, हा उपाय तुम्हाला करायचा आहे. या उपायाने घरामध्ये असणारी सगळी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जाईल आणि घरामध्ये लक्ष्मीची प्राप्ती होईल. कारण आजचा जो दिवस आहे हा लक्ष्मीसाठीच आहे. आज ज्या सेवा आणि जे उपाय करताना त्या उपायाने लक्ष्मी ही प्रसन्न होत असते. बघा, संपूर्ण महिन्याभरामध्ये जी पौर्णिमा तिथी असते या पौर्णिमा तिथीला खरं तर लक्ष्मी माता जी आहे ही या पृथ्वी तलावरती साक्षात रूपी भ्रमंती करत असते. शास्त्रामध्ये असं म्हटलेलं आहे की पौर्णिमा तिथीच्या दिवशी माता लक्ष्मीचा प्रभाव हा आपल्या या पृथ्वी तलावरती खूप जास्त असतो. त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीच्या तुम्ही ज्या सेवा करता किंवा माता लक्ष्मीला प्रसन्न करणारे तुम्ही जे उपाय करता याने माता लक्ष्मी त्वरित तुमच्याकडे प्रसन्न होते आणि त्यावेळेस तुम्ही ज्या सेवा करत असाल, जे उपाय करत असाल तर त्या उपायाचं जे फळ आहे फळ माता लक्ष्मी तुम्हाला शीघ्ररित्या देत असते. म्हणून असंख्य लोक जे दिवसभर अगदी महिनाभर काहीच करत नाही ते न चुकता पौर्णिमा तिथीला आवर्जून काही ना काही उपाय किंवा सेवा करत असतात, कारण त्यांना त्या सेवेचा अनुभव आलेला असतो. आता दिवसभर खरं तर प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही सेवा उपाय घडले असतील. ज्यांनी काहीच केलेलं नाहीये त्यांनी रात्री झोपताना फक्त ही सेवा हा एक उपाय करा, संपूर्ण दिवसाचं तुम्हाला पुण्य लाभेल, संपूर्ण दिवसाचं तुम्हाला फळ मिळेल. बघा, हा उपाय आपल्याला रात्री जेव्हा तुम्ही 11, 10, 9, 8, 7 किंवा 12 जेव्हा तुम्ही झोपायला जाता त्याच्या थोडा वेळ अगोदर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. एक संध्याकाळी 7च्या पुढे रात्री 12च्या तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला घ्यायची आहे तुरटी. एक तुरटीचा खडा आणि 7 लवंगा घ्यायच्या आहेत. देवघराच्या समोर माता लक्ष्मीच्या समोर एक आसन टाकून बसायचं आहे. शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. जर अगोदरच दिवा प्रज्वलित असेल तर दुसरा दिवा लावण्याची काहीही गरज नाही, तोच दिवा ठेवला तरीही चालेल. आता काय करायचं तर जो तुरटीचा खडा घेतलेला आहे तो लाल फडक्यात बांधायचा. एक लाल रंगाचं कपडा म्हणजे कापड घ्यायचं, त्याच्यामध्ये ही तुरटी ठेवायची, त्याला एक घट्ट गाठ मारायची आणि हा तुरटीचा जो खडा आहे हा माता लक्ष्मीच्या चरणांच्या जवळ ठेवायचा. जिथे माता लक्ष्मी आहे, श्रीयंत्र जे काही असेल तर तिथे माता लक्ष्मीच्या चरणांच्या जवळ ठेवून द्यायचा. यानंतर आपल्याला घ्यायच्या आहेत लवंगा. लवंगा फुलवाल्या अख्ख्या व्यवस्थित असाव्यात. लवंगा 5 घ्यायच्या आहेत. किडलेल्या तुटलेल्या लवंगा घेतलात तर त्याचा लाभ होणार नाही, त्यामुळे ज्या लवंगा घ्याल त्या व्यवस्थित असाव्यात. सगळ्यात पहिले काय करायचं, एक लवंग घ्यायची, आपल्या उजव्या हातातील या 2 बोटांमध्ये पकडायची. या पद्धतीने ही 3 बोटं अशी असतील आणि ही लवंग या 2 अंगठा आणि हे पहिलं बोट, या 2 बोटांमध्ये ही लवंग पकडायची उजव्या हातात. या पद्धतीने असं बसायचं. तुमच्या मनात असणारी इच्छा माता लक्ष्मीला सांगायची आणि त्यानंतर तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र 16 वेळा म्हणायचा आहे. ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. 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 हा माता लक्ष्मीचा गायत्री मंत्र 16 वेळा म्हटल्यानंतर ही लवंग देवघरात असणारी माता लक्ष्मी किंवा जे श्रीयंत्र असेल त्याच्यासमोर अर्पण करायची. तिथे एक प्लेट वाटी ठेवली तरीही चालेल. पुन्हा दुसरी लवंग या 2 बोटांमध्ये घ्यायची, पुन्हा एकदा लक्ष्मी गायत्री मंत्र 16 वेळा म्हणायचा. नित्यसेवेच्या पुस्तकातही आहे, 34 पेज नंबरवरती आहे, किंवा मी म्हणते तसं ऐका, लिहून ठेवा आणि त्या पद्धतीने म्हणा. <clears throat> ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. पुन्हा 16 वेळा मंत्र म्हणायचा. ही लवंगी माता लक्ष्मीच्या समोर अर्पण करायची. तिसरी लवंग, चौथी लवंग, पाचवी लवंग, पाचवी लवंग, अशा 5 घेतलेल्या लवंगा एक एक करत 16-16 वेळा प्रत्येक वेळी माता लक्ष्मीचा हा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणून तुम्हाला ह्या 5ही लवंगा माता लक्ष्मीच्या समोर तुम्हाला अर्पण करायच्या आहेत.
इतकं आपलं करून झालं की त्याच्यानंतर ह्या लवंगा ज्या आहेत या लवंगा आपल्याला तिथून उचलायच्या आहेत. तुरटीचा खडा असाच ठेवून द्यायचा, कपड्यात बांधलेला तो उचलायचा नाही. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी तुरटीचा खडा तिथून काढायचा आणि ही तुरटी तुम्ही तिजोरीमध्ये किंवा तुमच्या खिच्यामध्ये, तुमच्या पर्समध्ये, वॉलेटमध्ये किंवा तुमचे पती, तुमची मुलं असतील त्यांच्या पॉकेटमध्ये तुम्ही ठेवलात तरीही चालेल. ही तुरटी नेहमी तुमच्या घरात सकारात्मकता आणेल, कारण तुरटी ही लक्ष्मीला प्रसन्न करणारी आहे, तुरटी ही घरात सकारात्मकता आणणारी आहे, तुरटी ही धनाचा ओघ वाढवणारी आहे, तुरटी ही आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट करणारी आहे. जेव्हा पौर्णिमा तिथीला ही तुरटी अभिमंत्रित करून तुम्ही दुसऱ्या दिवशी तुमच्या घरामध्ये किंवा घरातील सदस्याजवळ जेव्हा तुम्ही ठेवाल तेव्हा त्या तुरटीत एक ऊर्जा राहील, माता लक्ष्मीची एक शक्ती राहील, जी शक्ती नेहमीच तुम्हाला तुमच्या घरातील प्रत्येक सदस्याला यशाची प्राप्ती करून देईल, धनाचे मार्ग मोकळे करून देईल. आता ह्या 5 लवंगा ज्या आहेत त्या आपल्याला आजच रात्रीच उचलायच्या आहेत. उचलल्यानंतर ह्या 5ही लवंगा आपल्याला एका कागदात किंवा एखाद्या कापडामध्ये गुंडाळून त्या झोपताना उशीखाली ठेवायच्या आहेत. सकाळी उठल्यानंतर सगळ्यात पहिली यातील एक लवंग काढायची, ती अंघोळीच्या पाण्यात घालायची, त्या पाण्याने स्नान करायचं. अंघोळ वगैरे सगळं आवरलं की देवघरात दिवा लावायचा, दिवा जो लावाल त्यामध्ये ही दुसरी लवंग अर्पण करायची. त्यानंतर चहा किंवा काय जे काही तुम्ही गोडाचं वगैरे बनवाल तर त्यामध्ये तिसरी लवंग टाकायची आणि ते प्राशन करायचं. तुम्ही चहा बनवलात आणि तो चहा घरातल्या सगळ्या सदस्यांना दिलात या लवंगाचा तरीही चालेल, घरातील आजारपण बाधा सगळं काही नष्ट होईल. यानंतर जी चौथी लवंग शिल्लक राहील ही चौथी लवंग नेहमी तुमच्या घरात एखादा व्यक्ती आजारी पडत असेल, सतत ताई आमच्या घरात हा व्यक्ती आजारी पडतो सतत, तर त्या व्यक्तीच्या सोबतील एक लवंग जी आहे ही चौथी लवंग त्या व्यक्तीच्या सोबत ठेवा, त्याचा आजारपण नक्कीच कमी होईल, लक्ष्मीची प्राप्ती राहील. बघा, लक्ष्मी ही फक्त धन देणारी असते असं नाही, ती आरोग्य देणारीही असते, ऐश्वर देणारीही असते, सुख देणारीही असते, आनंद देणारीही असते. जेव्हा ही लवंग तुम्ही त्या व्यक्तीसोबत द्याल, त्या व्यक्तीसोबत म्हणजे ठेवाल, तेव्हा नेहमी तो व्यक्ती आयु आरोग्य व्यवस्थित राहील, माता लक्ष्मी नेहमी त्याला उत्तम आरोग्य देईल. आणि शेवटची राहिलेली जी पाचवी लवंग आहे ही पाचवी लवंग तुम्हाला तुमच्यासोबत किंवा तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीला यश हवं आहे, प्रगती हवी आहे, धंदा बिझनेस असेल त्यात गिराईक हवं आहे, तर ही पाचवी लवंग त्या व्यक्तीसोबत ठेवायला सांगा. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.